नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी ही सध्या केदारनाथ दर्शनासाठी गेली आहे. यावेळी प्राजक्ता सोबत अभिनेत्री अमृता खानविलकर सुद्धा पाहायला मिळाली. प्राजक्ताने केदारनाथ दर्शनाचा अनुभव सोशल मीडियावर शेअर केला, पण प्राजक्ताच्या एका कृतीने लोकांनी आता तिच्यावर प्रचंड नाराजीही व्यक्त केली आहे. प्राजक्ता माळीने केदारनाथ दर्शनाचा व्हिडिओ शेअर केला. हा व्हिडिओ शेअर करत प्राजक्ता लिहिते, तीनशे पासष्ट दिवसाचा व्यायाम एकीकडे आणि केदारनाथ ट्रेक एकीकडे. संपूर्ण ट्रेक पायी करायला आवडला असता, परंतु आईची तब्येत बिघडली. आईला साथ आणि स्वतःची अपुरी तयारी यामुळे सगळ्या गोष्टींचा अवलंब करत ट्रेक पूर्ण केला. जिम, योगा हा व्यायाम वेगळा आणि ट्रेकसाठी लागणारा व्यायाम वेगळा. किमान दोन तीन महिने आधीपासूनच तयारी करणे आवश्यक. अर्थात इतर कुठल्याही गोष्टींपेक्षा मनात भाव आणि श्रद्धा याच गोष्टी महत्त्वाच्या. अशा प्रकारे प्राजक्ताने तिचा हा अनुभव शेअर केला आहे. मात्र प्राजक्ताने ट्रेकला जाताना पालखी आणि घोड्यांचा वापर केला. यामागचं कारण तिने जरी सांगितलं असलं तरी नेटकऱ्यांनी कमेंटच्या माध्यमातून तिच्यावर नाराजी व्यक्त केली. प्राजक्ताने पायी जायला हवं होतं, त्यापेक्षा हेलिकॉप्टरने जायला हवं होतं. मुक्या जनावरांचे हाल करून देवदर्शन नाही देणार तुम्हाला, मुक्या जनावरांच्या पाठीवर बसून जाण्यात काय अर्थ आहे, अशा शब्दात नेटकऱ्यांनी तिच्या व्हिडिओखाली कमेंट केल्या आहेत. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.